या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. टप्पा सातवा, माझा प्रभाग माझी जबाबदारी. प्रभागातील जनतेच्या आरोग्याची व कुटुंबाची काळजी. राष्टवादी व्ही जे एन टी सेल महाआरोग्य शिबीर मोफत औषध गोळ्या व उपचार व सर्व ऑपरेशन्स मोफत. प्रदेशाध्यक्ष रविकांत राठोड, शहराध्यक्ष संतोषभाऊ पवार व कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली जुनाविडी घरकुल सग्गमनगर इथं मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. या शिबिराला महिला, युवक, बालक, वयोवृद्ध व्यक्ती यांनी मोठ्या प्रमाणात या शिबिराचा लाभ दोनशे चौतीस नागरिकांनी घेतला. या शिबिराला गौतम जाधव, निशांत गायकवाड, रतिलाल राठोड, शेख बागवान, सय्याद, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेचे सर्व टीम, राष्ट्रवादी पदाधिकारी व कार्यकर्ते, मित्रपरिवार उपस्थित होते. या शिबिराची सग्गमनगर भागात लोकांमध्ये चांगल्या कामाची रुग्णसेवक रुपेश कुमार भोसले यांच्या कामाची चर्चा होती. आरोग्य शिबिरासोबत पंतप्रधान जन आरोग्य योजना आरोग्य शिबिरासोबत पंतप्रधान जनआरोग्य योजना आयुष्यमान कार्डही काढून देण्यात आलं. या शिबिरात कार्ड बहात्तर नागरिकांचे कार्ड काढून देण्यात आले. वार बुधवार दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक. स्थळ श्री सूर्यमुखी मारुती मंदिर, सग्गम नगर, प्लॉट नंबर एकशे अकरा, जुना विडी घरकुल, सोलापूर. डॉक्टर पिंडीपोल हॉस्पिटल, डॉक्टर कबाडे, सर्व सिव्हिल हॉस्पिटल येथील डॉक्टर उपस्थित होते. आयोजक रुग्णसेवक रुपेश कुमार ललिता अशोक भोसले, शहाण्णव सदतीस शून्य चार बेचाळीस एक्केचाळीस. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.